S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
मी पंजाब डख. आज आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज खांदा मळण आणि उद्या पोळा आहे. आपण सांगितलं होतं की पोळ्यापासून राज्यात खूप पाऊस पडणार आहे आणि मी या ठिकाणी आहे माझ्या शेतामध्ये. तर या ठिकाणी जवळपास पाऊस सुरू आहे, म्हणजे जोरदार पाऊस चालू झाला आहे. आमच्या परभणी जिल्ह्यात खूप रात्री दोन वाजल्यापासूनच पाऊस सुरू झाला आहे. कालच एक मेसेज टाकला होता की राज्यामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी रात्री मध्यरात्रीला पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात जवळपास सांगायचं झालं तर आता एक तारखेपासून तर चार तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून जरा काळजी घ्या. कारण की तुम्हाला एक सांगतो, एक सप्टेंबरपासून दोन हजार चोवीसपासून हा एक ते पाच दरम्यान सप्टेंबर पडणारा हा पाऊस राज्यभर पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि या पावसामध्ये विजेचा कडकडाट खूप राहणार आहे. आता दुपारनंतर अडीच नंतर अशा जोरजोराने विजा कडकडणार आहे, म्हणजे असं आवाज येणार आहे, लगेच विजा देखील पडतील, म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नये, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात खूप जिल्ह्यात चार सप्टेंबर पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे. मुसळधार पावसाचे जिल्हे तुम्हाला एक सांगू इच्छितो, यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, पंढरपूर, नगर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर. म्हणजे या जिल्ह्यात म्हणजे मुसळधार पाऊस आजपासून म्हणजे एक तारखेपासून चार तारखेपर्यंत पडणार आहे, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी, सतर्क करावी. त्याच्यानंतर अतिमुसळधार तुम्हाला एक पाऊस सांगू इच्छितो, म्हणजे आजपासून दुपारनंतर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. आणि हा अतिमुसळधार पाऊस कुठं पडणार आहे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यात एक जोरदार पाऊस पडणार आहे, नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे, हिंगोली जिल्ह्यात पडणार आहे, परभणी जिल्ह्यात पडणार आहे, लातूर जिल्ह्यात पडणार आहे, बीड जिल्ह्यात पडणार आहे, नगर जिल्ह्यात पडणार आहे, संभाजीनगरकडे पडणार आहे, सोलापूरकडे पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव म्हणजे या चौदा जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. या चौदा जिल्ह्याचा पाऊस पडल्याच्या नंतर या चौदा जिल्ह्याच्या वरी जायकवाडी धरण आहे आणि नाशिककडचं अतिवृष्टी देखील होईल, नगर आणि जालन्याच्या दरम्यान देखील अतिवृष्टी देखील होणार आहे. म्हणून धरण क्षेत्रातील लोकांनी, नदीकाठच्या लोकांनी काळजी घ्यावी, कारण की नदीला पूर देखील येईल, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि जायकवाडीच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमॅट एरियामध्ये नाशिककडं, नगरकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे त्या नद्याला पूर येणार आहे, त्याचं पाणी जायकवाडीला येणार आहे. जायकवाडी जवळपास आजच सकाळची म्हणजे तिथून आलेल्या आकडा आकडेवारीनुसार जवळपास पंच्याऐंशी टक्के जवळपास भरलंय आणि तिकडून आवक तर क्युसेसना खूप चालू आहे, चाळीस का पन्नास हजारांना चालू आहे. त्याच्यामुळे हे जायकवाडी धरण उद्यापर्यंत ते ब्याण्णव पर्यंत जाईल, म्हणजे दोन दोन सप्टेंबर पर्यंत ब्याण्णव जाईल. आणि त्याच्यानंतर आणि उद्या आज रात्रीचा पाऊस पडला तर त्याच्यात पुन्हा आणखीन फ्लो जास्त वाढणार. दीड लाख क्युसेसनं जर पाणी आलं तर जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे. जायकवाडीचं पाणी सोडल्याच्या नंतर जायकवाडीच्या खाली जवळपास जवळपास बारा बंधारे आहेत मोठे मोठे नांदेडपर्यंत, ते नांदाळे बंधारे सगळे कोरडे येतं, ते देखील हे पाणी सोडल्यामुळे हे भरून जाते आणि सगळ्या ऊस परभणी जिल्हा असो नांदेड जिल्हा असो जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला या पाण्याचा फायदा होणार आहे. म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी देखील आहे. पण पाणी सोडल्याच्या नंतर काही जणांच्या शेतात पाणी देखील जाईन शेतकऱ्याच्या पाईपलाईन देखील आहे. त्यांनी तुम्ही आजच तुम्ही पाईपलाईन मोटर असेल तर काढून घ्या नसं तुमच्या वाहून जातील म्हणून हे देखील लक्षात यायचं राज्यात हा पाऊस राज्यातली परिस्थिती बघितली तर समजा राज्यात देशात बघायची तर हा पाऊस तेलंगणात खूप पडणार आहे आंध्रात खूप पडणार आहे सगळ्यात जास्त मराठवाड्यात पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात पडणार आहे मध्य प्रदेशला पडणार आहे गुजरातला पडणार आहे राजस्थान उत्तर प्रदेश आंध्र प्रदेश पडणार आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो हे जायकवाडी धरण आहे हे जवळपास पंच्याऐंशी टक्के भरलं आहे आणि त्याच्या कॅचमेंट एरियात बी पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर मांजरा धरण आहे मांजरा धरणात मांजरा धरणाचे कॅचमेंट एरिया म्हणजे लाभ क्षेत्रामध्ये तिकडे उस्मानाबाद तिकडल्या भागात खूप पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे नदीला पूर येणार आहे मांजरा. त्याचं पाणी त्या धरणाऱ्याला आहे. त्याच्यानंतर सिद्धेश्वर धरण जवळपास साठ का बासष्ट टक्के झालेलं आहे. तर त्या सिद्धेश्वर धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये पाऊस पडणार आहे. त्याची देखील पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत आहे. त्याच्यानंतर येलदरी धरण चाळीस बेचाळीस टक्के आहे. येलदर बुलढाण्याकडे अकोल्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे लाभ क्षेत्रात पाऊस पडल्यामुळं येलदरी धरणाला देखील पाणी येणार आहे. म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये ती दुधना धरण आहे. त्या दुधना धरणाच्या मध्ये जालन्याकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे त्या दुधना नदीला पूर येणार आहे आणि त्याचं पाणी आमच्या दुधनाला येणार आहे. म्हणून हे आमच्या परभणी जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातल्या आणि परभणी पूर्ण ह्या भागातल्या शेतकऱ्यासाठी ही पण आनंदाची बातमी. म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. तर सर्वांना सांगू इच्छितो की ह्या पाच दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्यावी. विजा चमकत असताना झाडाखाली थांबवू नका. आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका. कारण की ह्या पाच दिवसामध्ये म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे. आज तुम्ही बघा दुपारी अडीच तीनच्या नंतर आणि आज रात्री मध्यरात्री म्हणजे एक तारखेला मध्यरात्री खूप मोठा पाऊस येणार आहे. दोनला देखील जास्त पाऊस पडणार आहे तीनला पडणार आहे आणि चारला पडणार आहे. म्हणजे पाच तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर दरम्यान म्हणजे पाथर्डी भागामध्ये करंजी घाट आहे वा त्या करंजी घाटाच्या आस- आसपासच्या एरियामध्ये छोटे छोटे तळे आहेत ते पुन्हा आता परत भरून ओसंडू लागतील. म्हणून हे करंजी घाटातल्या सर्व शेतकऱ्यांनी बीड जिल्ह्यातल्या लक्षात येतं गेवराई भागामध्ये छोटे छोटे तळे काही भरायचे राहिले ते देखील भरून जाते. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये रोहिलागड हे म्हणजे दुष्काळ पट्टाचा एरिया म्हणजे पाऊस पडत नाही त्या रोहिलागड भागात. तर त्या ठिकाणी जे तळे आहेत ते देखील ह्या म्हणजे आज उद्या ह्या तीन दिवसाच्या पावसात मुसळधार पावसामध्ये भरून जातील. म्हणून त्या रोहिलागड क्षेत्रातील सगळ्या त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर गंगापूर वैजापूर कन्नड माहोरा धाड भोकरदन सिल्लोड या भागामध्ये छोटे छोटे खूप तळे येतात तर त्या तळे काहीतरी भरायचे राहिले होते. तर आता ह्या उद्याच्या पावसात म्हणजे एक ते पाच सप्टेंबरच्या पावसात ते देखील भरून जातील. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता पाच तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणून हे सगळ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण सर्वांना एक विनंती की विजा चमकत असताना आणि त्याच्यानंतर झाडाखाली थांबू नका. आता नदीला पूर येणार आहे. पूर आल्याच्या नंतर आगुरीद्या करू नका. पुलाच्या फरशी पाणी आल्यास पुढे जाऊ नका. मग हे देखील सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि मी मी आज हे जे अंदाज दिलेला आहे हे माझ्या शेतामधून देत आहे. आणि हे परवा दिवशी आम्ही तीस तारखेला तीस ऑगस्टला आम्ही हे झाडं लावले होते. आम्हाला माहीत होतं तीस एकतीस आणि एक तारखेला पाऊस येणार आहे म्हणून हे सगळे झाडं आम्ही रोडच्या बाजूला लावलेले आहेत. म्हणून हे देखील ह्या अंदाजामध्ये सांगतो. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.